जागतिक पर्यावरण दिनानिमित्त Seawood Sec 50 या ठिकाणी आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजू नाईक, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. हा प्लॉट खेळाच्या मैदान किंवा विरंगुळा केंद्रासाठी सिडकोकडून आरक्षित ठेवण्यात आला आहे, परंतु सिडकोने हा प्लॉट अद्याप पालिकेला दिला नसून लहान मुलांना खेळण्यासाठी आणि ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र नसल्यामुळे त्यांना रस्त्यावर बाकडे टाकावे लागले आहेत. त्या संदर्भात माजी स्थायी समिती सभापती Netra Shirke यांनी वारंवार सिडकोकडे मागणी केली आहे, तरी देखील अजून कोणताच ठोस निर्णय झाला नाही. यामुळे आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त माजी स्थायी समिती सभापती Netra Shirke यांनी आमदार गणेश नाईक यांच्याकडे या प्लॉटसाठी सिडकोकडे पाठपुरावा करण्यासाठी मागणी केली आहे.
इस शहर की हमेशा तिजोरी की चाबी होती है ना, वो पुरुषों के हाथ में रहती है हमेशा, दुनिया में देखा जाए। लेकिन इस शहर की पहली दफ़ा महिलाओं के हाथ में चाबी देने का काम मैंने किया, वो Netra Shirke जी को पहले दिया।
आज आम्ही नवीन सेक्टर 50 जो आपल्या नेरूळचा एक भाग आहे तिकडे आम्ही आज एका ओपन प्लॉटवरती वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला पर्यावरण दिवस असल्यामुळे. आणि तिथे गणेशजी नाईक साहेब, संजीवजी नाईक साहेब आणि आपले जिल्हाध्यक्ष संदीप नाईक साहेब, माजी महापौर सागर नाईक साहेब, त्याचबरोबर बाकीचे सगळे नगरसेवक, इथापे साहेब, बाकी आजूबाजूचे नगरसेवक डॉक्टर नाथ वगैरे सगळे आलेले. आणि आमची बेसिकली खूप दिवसापासूनची ह्या प्लॉट बद्दलची मागणी आहे. मी आयुक्तांनाही अनेक पत्र दिलेले आहेत त्या संदर्भात. आणि हे प्लॉट जे आहे ते सगळे रिझर्व्ड आहेत गार्डनसाठी, प्लेग्राऊंडसाठी आणि बाकीच्या सोशल फॅसिलिटीसाठी. म्हणजे आपल्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असू दे किंवा कम्युनिटी सेंटर असू दे किंवा स्टेडियम असू दे, कुठल्याही सोशल फॅसिलिटीसाठी आणि गार्डनसाठी हे प्लॉट आणि प्लेग्राऊंडसाठी रिझर्व्ड आहेत. पण 14 प्लॉट त्या पूर्ण सेक्टरमध्ये रिझर्व्ड असताना सुद्धा सिडको वारंवार मागणी करून सुद्धा हे प्लॉट हँडओव्हर करत नाहीये. आणि त्या जो तो एक पूर्ण सेक्टर आहे तो तिन्ही बाजूने त्याला मँग्रोव्ह आहेत, आजूबाजूला दुसरी काही डेव्हलपमेंट नाहीये. जर का तिकडून आपल्याला गार्डनसाठी जायचं झालं, प्लेग्राऊंडसाठी जायचं झालं किंवा मंदिर जरी लोकांना तिकडच्या जायचं झालं तर तिथे 15,000ची वस्ती आहे सध्या. त्यांना ह्या कुठल्याही गोष्टीसाठी ऍक्सेस जो आहे तो फक्त सेक्टर 48 आहे किंवा सेक्टर 42 आहे. म्हणून तिकडे जायला त्यांना ब्रिज पलीकडे ओलांडून जावं लागतं आणि त्याला खर्च असतो, पण रिक्षा पण मिनिमम 100 रुपये घेते तिकडे जाण्यासाठी त्यांच्याकडून. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, मुलं रस्त्यावर खेळतात तिकडे, ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर 2-3 बाकडे टाकलेले त्याच्यावर बसतात, पावसाळा आला की त्यांना बसायला जागा नसते.
बाकी सगळ्या आपल्या शहरामध्ये आपण लोकांना सगळ्या सोयी सुविधा पुरवलेल्या आहेत. प्रत्येक वॉर्डमध्ये गार्डन आहे, ज्येष्ठ नागरिकांचं विरंगुळा केंद्र आहे, खेळायला मुलांना 2 वॉर्ड मिळून तरी एक ग्राउंड आहे, म्हणजे काहीतरी सोयी आहे. हा 107 वॉर्ड एकटा असा आहे जिथे काही सोयी दिलेल्या नाहीये आपल्या पालिकेच्या माध्यमातून, काही झालेलं नाही. कारण सिडकोनी जेवढे तिथे आजूबाजूचे एम्प्टी प्लॉट्स आहेत त्याच्यावर आपला कंट्रोल ठेवलेला आहे. त्यांना ते सगळे प्लॉट्स विकायचे आहेत, त्याच्यामधून कमर्शियल व्हॅल्यू कमवायची आहे. पण ते कमर्शियल व्हॅल्यू कमवताना विचार हा अजिबात केला जात नाहीये की नागरिकांना राहायची सोय, तुम्ही बिल्डिंग बांधल्या त्याच्यानंतर त्यांना ह्या ज्या बेसिक सोयी असतात, गार्डन आणि खेळाचं मैदान आणि विरंगुळा केंद्र, हे तर दिलंच गेलं पाहिजे ना. त्याचबरोबर तिथे 13-14 हजार जे आहेत ते जी लोक राहतात ते हिंदू समाजाचे आहेत, त्यांना मंदिर नाहीये तिकडे, त्याची काही सोय नाहीये. म्हणजे कुठलाही न विचार करता डेव्हलप केलेला तो एरिया आहे. आणि जेव्हा आता आपण मागणी करतोय महानगरपालिकेच्या माध्यमातून नार्वेकर साहेबांनी पण पत्र दिलेलं सिडकोला, दोनदा दिलेलं की हे प्लॉट सगळे आहेत सोशल फॅसिलिटीसाठीच रिझर्वड आहेत, तुम्ही आम्हाला हँडओव्हर करा, म्हणजे आम्ही तिथे काहीतरी करू शकतो. माझ्या मागणीवरून माझ्या पत्राचा संदर्भ लावून त्यांनी हे सगळी मागणी केली आहे, पण काहीही अजूनपर्यंत उत्तर आलेलं नाही. आमची नाईक साहेबांना मागणी हीच होती की आम्ही ते गार्डनसाठी प्लॉट मागतोय, त्यांनी आता आपल्यासाठी आम्हाला तो प्लॉट मिळवण्यासाठी मदत करावी आणि ज्येष्ठ नागरिकांचं विरंगुळा केंद्र, खेळायचं मैदान आणि गार्डन एवढ्या तरी बेसिक सुविधा आम्हाला त्या वॉर्डमध्ये त्यांनी द्याव्या. आणि त्यासाठी आज सगळे नागरिक तिकडे जमलेले. नाईक सरांनी आम्हाला आश्वासन हेच दिलेलं आहे की त्यांनी ऑलरेडी आपले जे CM साहेब आहेत त्यांच्याशी त्यांनी बोलणी केलेली आहे. DCM साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनाही जे काही पत्रव्यवहार आहे तो केलेला आहे. प्लस CM साहेबांबरोबर तर त्यांची मीटिंग पण झालेली आहे. त्यांची कमीत कमी 4 मीटिंग त्यांच्या सिडको MD बरोबर पण झालेलं आहे. सिडको MDंनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की हे लवकरात लवकर आम्ही करू. आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आता ह्याच्या पुढे लवकरात लवकर ते जसं आचारसंहिता आता ही रिझल्टपर्यंत आचारसंहिता होती, आता आचारसंहिता संपलेली आहे, तर सिडको MD बरोबर ते पुन्हा एकदा तिकडचे जे नागरिक आहेत ते आणि मी आणि बाकीचे काही रिप्रेझेंटेटिव्ह बरोबर ते सिडको MD कडे परत एकदा मीटिंग लावतील आणि लवकरात लवकर महानगरपालिकेने हस्तांतरित कसे होतील हे प्लॉट त्याच्या मागे ते.